चित्रकलेला प्रेरणा देण्यासाठी राज्यभर प्रोत्साहन अभियान राबवलं जाणार आहे, अशी माहिती प्रसिद्ध चित्रकार ऋत्विज चव्हाण यांनी दिली.
शाळेतील विद्यार्थी, महाविद्यालय, व्यावसायिक चित्रकार तसंच हौशी कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी चर्चासत्र आणि पोस्टरच्या मार्फत हे अभियान राबवणार आहे. यामुळं चित्रकारितेला बळ मिळेल असं या अभियानाचं उद्दिष्ट आहे. चित्रकारिता करणाऱ्या विविध स्तरावरील कलाकारांना कलेबद्दल प्रोत्साहन देण्याचं काम यातून होणार आहे. विद्यार्थ्यांपासून व्यावसायिक चित्रकारांपर्यंत सर्वांनाच आज प्रोत्साहनाची गरज आहे. अनेक समस्यांपासून लढणाऱ्या या चित्रकारितेमध्ये जोश भरावा आणि कलाकारांनी उत्स्फूर्तपणे कला सादर करावी हेच उद्दिष्ट ठेवून हे अभियान राबवलं जाणार आहे. विविध संघटनांना घेऊन आणि सामाजिक संस्थांना घेऊन अगदी लहानपणापासून कला उपजत केली पाहिजे असं यातून संबोधलं जाणार आहे. कलाकारांना कला सादर करताना येणारे सर्व प्रश्न हे एकमेकांच्या सहाय्यानं सोडवता येतील का हे पाहणार आहे. या अभियानात विविध उत्साहपूर्वक वाक्ये आणि ब्रीदवाक्येही सर्वांपर्यंत पोहोचवली जाणार आहेत. सोलापूरपर्यंत मर्यादित न राहता राज्यस्तरावर तसंच देशस्तरावर आणि जागतिक स्तरावर कलाकारांना प्रोत्साहन देण्याचा या अभियानात प्रयत्न केला जाणार आहे, अशी माहिती प्रसिद्ध चित्रकार ऋत्विज चव्हाण यांनी दिली.